आता मागचं सोडा, पण आता सहावा झाला, 5 दिवस सप्ताह संपला, 2 दिवस झाले की काला खाला हाला, पुढच्या वर्षी गंध काळा मुका काळा. ह्याच्यासाठी का सप्ताह? नका करोना आयुष्याचा. 8 दिवसाच्या सप्त्यात गावात कमीत कमी 8 तरी माळकरी वाढव ना. करा विचार, एक कीर्तन झाले एक तरी माळकरी गावात वाढला पाहिजे, वाढाय नको. ज्ञानोबा तुकोबारायांच्या विचाराची परंपरा आपल्या खांद्यावर आहे. तरुण पिढी, तुम्ही संप्रदायाचे पाईक आहेत, हे संप्रदाय आपल्याला वाढवायचा आहे. हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन वैभव म्हणजे वारकरी संप्रदाय. एका कीर्तनात जर एक माळकरी वाढत नसेल, सप्त कशासाठी, ही विचार करण्यासारखी गोष्ट ना. मनोरंजन आहे का? परिवर्तन करण्यासाठी. म्हणून मुलांनी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, व्यसनापासून दूर राहा. आणि एवढे कीर्तन ऐकून एका जरी तरुण मुलाने तंबाखू गुटखा खायचा सोडून दिला तर खऱ्या अर्थाने आजचं कीर्तन सफल झालं पाहिजे. हे बदल काळाची गरज आहे माय. शरीर संपदा कमार, काजू खा, बदाम खा, खोबरं हाण ना तू, खारका खा, चांगलं खाऊ कसं वाटाना बरं? अवघड आहे माय. पोरगा गुटखा खात होता, बाप आल्यावर पोराने गुटखा लपवला. हे म्हणलं बापाला बेहला काय बेहला नाही म्हणला, हे नेमा मागवतो. आता बापच जर अशा क्वालिटीचा असेल, पोर काय हरिपाठ करणार आहेत का? अवघड आहे ना. बाप पोराला बिडी पिटून आला, इतके मूर्ख बाप आहेत काय काय. बिडी घेतल्या परत पेटवाय कुणाला जायची? पोराला जायचं आणि ते इजूनच येत नाही, ती झटका आणीतच येत. ही खाताडी पेताडी वाढल्यात कशामुळे? त्याच्यामुळे बाप सुद्धा चांगला असावा. जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश. जुन्या पिढीनं आधी नीट राहायचं तर पोरं सुधारणार आहेत. सध्या म्हाताऱ्या माणसांनी पोरांवर आमच्या लय जोड तरुण पिढी बिघडली. पोरांना काय थोडं शांत राहा, पोरांचं बघू आम्ही काय करायचे, ती बिघडू नाही तर सुधरू, ती होते नीट हळूहळू. तूच मंदिरात पत्या खेळतोय. म्हातारी माणसं मारुतीला राणी दाखवते मंदिरात बसले बसले. तुम्ही नीट राहा. जुन्या पिढीकडून काय नव्या पिढीने आदर्श घ्यायचा? हा आदर्श मंदिरात पत्या खेळायचा. अगोदर आपण नीट राहा. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. आणि परिवर्तन होण्यासाठी धर्म मंडप आहे. विठ्ठल मावळे बदलणार, पण प्रश्नचिन्ह निर्माण झालं. कीर्तनात पकडाय सैनिकाने काय करायचं? राजांना प्रश्न केला. राजे म्हणले घाबरू नका. ते घाबरतच नव्हते, ते जिजाऊ मातेने घडवलेले राजे होते. कसे घडलेत राजे? माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी वाजवा, टाळी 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 टाळी. आनंदाने नांदत होती प्रजा. समाज म्हणत होता त्यांचा राजा. सर्व जाती धर्म केला राजा माझा. जिजाऊने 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 शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, ज्ञानेश्वर भगवान की. अशा वजनदार राष्ट्रातले आपण माणसे ही काय 500 रुपये घेऊन मतदान करणार आहेत का? देणाऱ्याने देऊ नका आणि घेणाऱ्याने घेऊ नका, मतदान आहे ते. पण आता 500 आणि हजार माणूस मिळतो, तुला 500चे पाहिजे तो मलाच मतदान कर. हा 500, अरे कोंबडी 700 ला आहे, बकरी 10,000ला, बैल लाखाला आहे, घोडा 3 लाखाला आहे, माणूस 500 ला आहे. म्हणजे ह्यांच्यापेक्षा आपली किंमत कमी झाली का? आता स्वाभिमान आपण गहाण ठेवला आणि स्वाभिमान गहाण ठेवणारी माणसं कधी इतिहास घडवत नसते. राजांच्या भूमीतली माणसं विचार संपन्न जीवन जगा. जातीपातीचं राजकारण माझ्या छत्रपतीने कधी केलं नाही. 18 प्रकार जातीतले मावळे होते, मग त्याच्यात सगळ्या धर्मातले आले. मुस्लिम धर्मातले सुद्धा 13 सरदार होते आमच्या छत्रपतींचे अंगरक्षक. विरुद्ध स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि मावळ्याच्या तलवारी पुढे नखरा चलत होता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रात्रीचा, पण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. आणि महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान असणाऱ्या पण माणसं त्यांचे विचार जपा. राजे म्हणले घाबरू नका, तुकोबारायांचे कीर्तन चालू आहे. म्हणले आता आपली जबाबदारी नाही, तुकोबारायांची जबाबदारी इथून बाहेर कसं काढायचं. ज्यांचा आवडता देव सांगतो माय बाबा. तुकोबाने भगवंताशी संवाद सुरू केला, देवा अरे इतकं मोठं विघ्न माझ्या कीर्तनात, आणि जर छत्रपतींना पकडण्यात आलं तर वाऱ्या बंद होते, कारण धर्मसत्ता टिकवण्यासाठी राजसत्ता सुद्धा फार महत्वाची. राजाचा अभय असणं हे फार गरजेचं आहे. राजाला जर कैद झाली तर देवा नाव माझं नाही जाणार, नाव तुझं जाईल.
काय चमत्कार करायचा मी सांगत नाही, पण हे संकट निवारण करण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे. तुकोबाने शब्द टाकावा, जगाच्या बापानं पदरात झेलावा, देवानं विठ्ठल उडी टाकली, ढाल तलवार घोड्यावर स्वारी, अंगारका जिरेटोप. पांडुरंग परमात्म्यानं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप धारण केलं आणि डायरेक्ट लोहगाव गाठलं, जिथं कीर्तन झाले. दोन शिवाजी एकाच कीर्तनात. ओरिजिनल छत्रपती पुढे बसलेले आणि देवानं रूप घेतलेलं छत्रपती मंडप संपतो त्या टोकाला घोडा असा टाच मारला आणि हर हर माझ्या गजर केला, घोडा पळवला. त्या टोकात जे सैनिक होतं त्यांना वाटलं शिवाजी महाराजच पळाले. आणि तेव्हा काय एवढा फोकस होता काय? त्या मशाले जुन्या काळातली कीर्तन, हे लाईट आता आली. जुन्या काळातली कीर्तन मग चलबिचल झाले, म्हणले राजे पळाले, भाग गया, पकडो. सगळं सैनिक देवाच्याच माग आणि ओरिजिनल छत्रपती पुढं. तुकोबाराय म्हणजे राजे काम लई ओके झाले, आता राजगड गाठा मागच्या दरवाजाने. राजे राजगडावर, देव पुढं सैनिक माग, देव पुढं. आता त्यांना कुठे गवत असतो देव? अजून आपल्या स्वप्नात यायला इतकी वर्ष झाली तर देव कसा गवन माय बाप सांगा. चतुराचं शिरोमणी देव पंढरपुरात, छत्रपती राजगडा पकडाय गेलेले जंगलात कुणीकडे गेलं म्हणले. आता आता एका एकी कस काय गायब झालं, आता कुठं गोड्याचा शिपूट दिसतो, दिसनाच कस काय म्हणले. आणि म्हणले इकडं पंढरपूरकडे कुणीकडे आलं रे? चंद्रभागा पुंडलिकाचं मंदिर, आपला रॉंग नंबर लागला का काय म्हणले. भोर, प्रतापगड, रायगड, राजगड, सिंहगड, तोरणा सगळे डोंगर राहिले पुण्याकडं, आपण इकडं सोलापूरकडे कुणीकडे घुसले. अरे म्हणले नंबर चुकलाय, चला महागारी. परत लोहगावला गेले तर तुकोबाराय नाही तर छत्रपती नाही. सिद्धांत संपला. उत्तर आहे का? तुकोबारायांचं कीर्तन आहे, छत्रपती कीर्तनाला आहे, छत्रपतींवर विघ्न आलंय. ते विघ्न छत्रपतींवर नव्हतं, खऱ्या अर्थानं तुकोबारायांवरच होतं. पण माझ्या तुकोबाराने शब्द टाकावा आणि जगाच्या बापानं छत्रपती व्हावं, हे कशाचं प्रतीक आहे? ज्यांचा आवडता त्यांना देव आवडतोय. आणि किती आवडतोय? अखंडित प्रेम भाव, अखंड प्रेम, अखंड भाव. पण कोणचा देव आवडत होता? विठोबा रखुमाई.
टाळी, टाळी. टाळी आला, टाळी, टाळी, टाळी. थांबा, फक्त टाळी आला, टाळी, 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 फक्त टाळी, थांबा, फक्त टाळी. हा? थांबा, फक्त टाळ, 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 टाळ. टाळी. ए! ब्रदर, टाळी. टाळ, ब्रदर, टाळी, टाळ, टाळ. हो. लयच मस्त टाळ्या वाजवल्या गाड्या. दोनेश्वर सुद्धा मंदिरात उड्या हाणीत असं. काय गाव भेटलंय मला बी दोन गाव सारखं. असं आवाज वाढवतात ते कमी झाला. आणि टाळ्या वाजल्या प्रसन्न होतं मायबाप. शास्त्रीय दृष्टीने तर आहेच, पण वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा मायबाप टाळ्या वाजवणं म्हणजे शरीरासाठी फार लाभदायक आहे. त्याच्यामुळं रोज टाळ्या वाजवजा, आरोग्य सुद्धा निरोगी होत आहे मायबाप. पण हे जे कार्य चालू आहे धर्म कार्य, असावा तो धर्म मग असावो जाती वर्म. आणि धर्माच्या संदर्भात अख्खं कीर्तन विसरा, पण तरुण मुलं आणि मुली दोन वाक्य चित्त नाही का? शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमा, ऐश करा, पण दोन वाक्याला कधी तडा जाऊन देऊ नका. लक्ष्मी सारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका. आणि भगवंतासारख्या बापाची मान समाजामध्ये खालीवर असं पाऊल कधी टाकू नका. आपल्या संस्कृतीत मुलं आणि मुली फार महत्वाचा मुद्दा आहे. आचार विचार जरा व्यवस्थित ठेवा. मोबाईल इतकं वाटोळं केलंय. आपण रोज टीव्हीला पाहतोय, पेपरला पाहतोय. आतापर्यंत आपण फक्त शहराने बघत होतो, पण आता जवळजवळ घटना घडायला लागल्या. अरे पोटची मुलगी बापाला सोडून पळून जाते, इतका अधर्म वाढत चाललाय.
चालू चालू.
आणि हे परिवर्तन होणं काळाची गरज आहे मला. जे आई वडिलांना तुमचं जीवन घडवण्यासाठी स्वतःचं जीवन जाळलं, त्या आई वडिलांचा कधीतरी जीवनामध्ये विचार करा. विडवलं आई वडील हे चालतं बोलतं दैवत आहे. माया बाब केवळ काशी, केवळ काशी.
अरे चालता बोलता दैवत आई वडील, त्यांची जरा मान समाजात उंच राहील असं आई आपल्या कमी ठेवा. मुलाचं आणि मुलीचं वर्तन असावं. आपल्यामुळे आपल्या बापाची मान समाजात कधी खाली होता कामा नाही. आपल्यामुळे आपला बाप असा छाती ठोकपणे चालला पाहिजे. आयुष्यभर ज्या बापाचा गावात दरारा होता त्याची मुलगी जर पळून गेली तर मायबाप त्याला गावात येणं सुद्धा मुश्किल होते, मान खाली घालून जगावं लागते. म्हणून फार अवघड परिस्थिती. आणि पोलीस स्टेशन मध्ये पकडल्यानंतर पोलीस विचारतात त्या मुलीला, तुला ह्याच्या बरोबर जायचंय का बापा बरोबर आई बरोबर जायचंय? तर ती मुलगी डायरेक्ट सांगते, आई बाप कोण आहे मी त्यांना ओळखत नाही म्हणते. काय ते आई बापाच्या अंतःकरणात जखमान वेदना होत असतील. अरे ज्यांच्यासाठी मी फाटकी चप्पल घातली, माझ्या बनाला 25 छिद्र पडले, ह्या मुलीच्या शिक्षणासाठी मी माझं स्वतःचं घरदार जाळलं आणि मुलीला शिक्षणासाठी बाहेर ठेवलं. आणि ती मुलगी पोलीस स्टेशन मध्ये म्हणते हे कोण आहेत मी ओळखत नाही. बापाच्या समोरची 5 फुटाची जागा भिजलेली असते. मायबाप कधीतरी प्रसंग डोळ्यासमोर आठवण, ह्या जवळजवळ घटना घडायला लागलेल्या. मूर्खपणा जरा कमी करा. शेंबड्या पोरासाठी आई वडिलाला समाजात मान खाली घालावं लागेल. हे प्रेम फिम ही तुमचे सगळे ही फक्त बाजार आहे. कोण आई वडिलाशिवाय जगात प्रेम कराय मोकळं नाही, सगळा स्वार्थ आहे. विचार संपन्न जीवन जगा रे. कान्होपात्रा, जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, अहिल्याबाई होळकर, झाशीच्या राण्या, त्यांच्या रक्तातल्या तुम्ही मुलींना असा मूर्ख विचार करून आई बापाची मान समाजात खाली घालता. सगळीच मुलं दोषित असं मी म्हणत नाही, मुलींनी सुद्धा मुलांनी सुद्धा. अरे छत्रपती म्हणून घेता तर जरा विचार तुमची थोडी उच्च ठेवा. अरे डोळ्याला दसऱ्या प्रत्येक स्त्रीला जो राजा आई म्हणत होता त्या राजाच्या रक्तातले आपण माणसे, त्यांच्या भूमीतली माणसे नुसतं झेंडा लावताना, डीजे लावताना, स्टेटस ठेवून शिवजयंती होते का? त्यांचे विचार जपा तर त्यांची खरी जयंती. विठ्ठल राजे, तुमची महाराष्ट्राला गरज आहे. तुझी तू काय बेट्या फुकाय आला का? लोकांच्या मुलीचं वाटोळ करायला आला का? कोणी अधिकार दिला? मुलं आणि मुली विचार. अरे देश तुमच्या ताब्यात आहे मायबाप, संस्कृती तुमच्या खांद्यावर आहे. तुम्ही आदरमान वागून कसं जमल? तर ज्ञानोबा तुकोबारांचे विचाराचे पायी पायी फार महत्वाचा मुद्दा आहे. विचार संपन्न जीवन जगा. रेल्वे जर पटरीवर असेल तर 200च्या स्पीडने बी चालू शकते, पण जर डबा जर घसरला तर मग हजारो माणसाचा जीव जाऊ शकतो. चाकोरीबद्ध जीवन जगा. विठ्ठल.
धर्म धर्म टिकवा. ज्या ठिकाणी धर्म आहे त्या ठिकाणी विजय मिळवा. आणि भारतासारखे संस्कृती आहे, शब्दात कसा आहे, भारत माते की जय. माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का? असं कधी ऐकलं का? चीन मावशी, अमेरिका आत्या, लंडन दिदी, जपान काका, रशिया मामा? नाही, पण भारत माते की जय. आई म्हणतोय आपण या देशाला इतका पवित्र विचाराची माणसं नाही का? सैन्य कसं असावं चीनकडून शिकावं, तंत्रज्ञान कसं असावं जपानकडून शिकावं, धूर्तपणा कसा असावा अमेरिकेकडून शिकावा, कपटीपणा कसा असावा इंग्लंडकडून शिकावा, सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं, तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं, संस्कृती कशा माझ्या भारताकडून शिकावी. भारतासारखी संस्कृती नाही. आणि भारत देशात तुम्ही पाहिजे म्हणून तरुण मुलांनी विचार उच्च ठेवा, देशाबद्दल धर्माबद्दल स्वाभिमान अभिमान ठेवा, व्यसन करू नका तर तुमची लग्न होते. हा लग्नाचं झाले अवघड, आता मुली झाल्यात कमी, त्याच्यामुळे मुलांना मुलींना आले डिमांड आणि पोरींच्या आयांना आले मार्केट. पोरींच्या आईला जेवढं मार्केट आहे तेवढं कांद्याला सुद्धा नाही आता. त्याला फोकस मध्ये सध्या डायरेक्ट म्हणलं आमची मुलगी कोणाला द्यायची नाही. हो मुलगा दिसाय छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, जमीन भरपूर पाहिजे, त्याला आईबाप नसली पाहिजे. हा म्हणजे लेकीच्या सुखासाठी दुसऱ्याचा आईबाप मारतात काय? आणि मुलींकडल्या बाजूची माणसं आता लय ढगात गेले तर ती मोजीनाच कोणाला, आणि त्यांना मुली कमी असल्यामुळे ते इतकी भाव खाते की नावच काढू नका. सुरुवातीलाच भांडण ना, मुलाला जमीन आहे का? आहे. आणि आमची मुलगी रानात येणार, जमीन काही काय पाहिजे का काय तुम्हाला? जमीन कशाला पाहिजे पुरीला जर रानातच जायचं नाही. आणि शिकलेली मुलगी पुण्याला राहिलेली, स्वयंपाक वगैरे तिला तसलं काही जमत नाही, आणि धुणे भांडी तर तिच्या स्वप्नात सुद्धा तिने कधी पाहिली नाही, तिला तसलं काही जमणार नाही. हा आणि तिला रानात जमाना, भांडी जमाना, स्वयंपाक जमाना, तिला काय तिकडे गेल्या फक्त घर फोडायलाच जमतं का? हा सास सासऱ्यातून नवरला कसा व्हायला करायचा तेवढं शिकवलं का? ए आया हो. हा नुसत्या फोनवर पाहुणे पुढे शायनिंग हाणताना आमची पोरगी अशी इतकी शिकली तितकी शिकली ना, असं स्थळ पाहिजे तसं बळ पाहिजे, लय पैसे वाला पाहिजे. मूर्खपणा जरा कमी करा. शेतकऱ्याच्या घरात पोरी द्या, वारकऱ्याच्या घरात पोरगी द्या, नुसत्या मोठ्याच्या घरात पोरी द्यायचं हे डोक्यात काढून टाका. 100 एकर जमीन आहे मुलाला, लग्न जमत नाही, पण मुलगा जर 10 रुपयाला निघाला तर तेव्हा 15 वर्ष ते एक एकर सुद्धा ठेवणार नाही. पण लग्न जमित अर्धाच एकर जमीन आहे, पण मुलगा जर जिद्दी निघाला त्याची 25 एकर केल्याशिवाय राहणार नाही. कर्तृत्ववान मुलाला मुली द्या, मग तो गरीब घराण्यातला का असं शेतकऱ्याचा असू द्या, वारकऱ्याचा असू द्या, माळकरी असू द्या, निर्व्यसनी मुलगा पाहिजे. संस्कार ज्याला आहे. नुसतं पैशावाल्याच्या घरात पुरी द्यायचं, हिस्सा द्यायचे, फॅशन निघालं, पार्टी तुमतुमीत पाहिजे. परत झपका बसल्यावर कळन मग. मग पुरीचा पण येतो, आई लई फसले आपण, ही मोठा वाडा वारा बसा बसा काय म्हणतात ना, तसलं झालं म्हणजे काहीच नाही, म्हणजे माणुसकी नाही, कोणाला काळजी नाही, फक्त आता इंद्रिय पिऊन मरणे एवढा एक पाद्या राहिले, म्हणजे 24 तास जर पिऊनच एवढं राहतोय तर करायचं काय? संपत्तीकडे बघू नका, आपली संपत्ती कशी आदर्श. मुलांना सांगतो तुम्ही जरा मूर्खासारखं वागा जरा कमी करा, जरा क्वालिटी कमवा.
डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, IPS, PSI, collector, प्रांत, तलाठी, आर्मीत भरती, नेव्हीत भरती, पोलीस खात्यात भरती. नाही नोकरीला दुकान टाका, व्यवसाय टाका, बिझनेस करा, चांगल्याच्या संगतीत राहा, व्यसनापासून दूर राहा. पोरीच्या बाबाचा फोन येईल तुम्हाला, कधी लग्न करायचे, क्वालिटीला बी काही किंमत आहे का नाही? PSI ला बायको मिळाला आली का बातमी कधी टीव्हीला? डॉक्टरला बायको मिळाला आलं का कधी कानावर? अरे ह्यांचे लग्न झालेले सुद्धा कळा ना का? क्वालिटी ना. ही पोरी कोणाला मिळाला नाही, ती बोंबलत फिरणारी. सोलापूरचा मोर्चा तर लय गाजला हे मागच्या उन्हाळ्यातला. सोलापूरच्या पोरा पोरांनी कलेक्टरवर मोर्चा काढला, आमच्या मागण्या मान्य करा. कलेक्टर मला बोला काय मागण्यात, म्हणजे आम्हाला बायका द्या. आता तुम्हाला बायका कलेक्टरने द्यायच्या, तुम्ही नेमकं काय करताय बुवा? अवघड झाले माय बाप. हाय नवरदेव भागवलेला असतो लग्ना दिवशी, त्याला बी काय कळाना, काळाच्यात नाही हे करतो नुसतं आबाळाकडेच बघतो, गोडा गोड्या बसतो. आणि चार पाच पेताडे त्याच्याकडे माशा गोंगल्या गोंग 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 त्याच्या बोटाच्या बाटलीसाठी त्याच्या बोटाच्या दोऱ्या बांधाय, गुंड्याला वाय घाम पुसाय, वाशिंग बांधाय. त्याला वाटतं इतकी जण माझ्या हाताखाली, मी इंद्र झालं. इंद्र नाही तो दलिंद्र आहे, दुखाचा इंद्र आहे. तुला रुपया कमवायच्या बापाची इष्टी म्हणजे दुखाचा इंद्र आहे. आणि खालचे पेताडे अजून एक गाणं होणार. जेव्हा काय डीजे वाजला, गोडा उधळा, नासा नासा नवरदेवच घेऊन गेला ते लग्नातून. बघितलं का? तिथं झालं श्रीगोंद्याला नवरदेव नेला लग्नातून, 3 किलोमीटर येड्या बगळीत पडला होता नवरदेव. दुसऱ्या दिवशी गावला, त्या वडू वडू बाहेर काढला तरी एक तडाखा, नवरी कुठे? लोक म्हणजे तिचं कालच झालं. म्हणलं मी आता काय करतो, असा डीजे पुढे नाचाय मोकळा, आता काय करतो? क्वालिटी ठेवा, रांग लागेल. माझ्या तरुण मुलांना विनंती, एकत्र कुटुंब पद्धती टिकवा. ज्या कुटुंबात एकी असती त्या कुटुंबाचं गावात वजन असतं. चार भाऊ असतील आणि एक असतील तर गावात दबदबा. चौघ पण एकत्र येत ना दिला कोणाकडे झपकी होते ना आपल्याला बरं का. ज्या कुटुंबात एकी त्या कुटुंबाचं गावात वजन, आणि ज्या गावात एकी त्या गावाचं तालुक्यात वजन. तुमच्या डोणगाव मध्ये एकी आहे आणि एवढा सप्ताह केला तर जामखेड तालुक्यात चर्चा चालू की सप्ताह करा तर डोणगावकरांनी केला तसा करा. एकीचं प्रतीक आहे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण घासून करा, ठासून करा, मरुस्तोर करा, हरामाऱ्या करा राजकारणाच्या वेळेस, पण आपल्या धर्मासाठी आणि आपल्या वारकरी संप्रदायाचे सगळ्यांनी एक व्हायला शिका. हे फार महत्वाचा मुद्दा आहे. या धर्म मंडपात भगवंताच्या दरबारात एकाच्या लेकरासारखं सगळ्यांनी यावं गुन्ह्या गोविंदांना, यासाठी धर्म मंडप आहे. गेला अंतरीचा मळ आणि एकत्र आदर्श विचारसरणी आपल्या जीवनामध्ये व्हावी म्हणून एकत्र कुटुंबामध्ये टिकवा. तरुण मुलांनी व्यसनापासून दूर, आई वडिलाची सेवा करा. आणि हे तत्व कळणं ही काळाची गरज आहे. आणि हे आमच्या छत्रपतीने समाजाला शिकवलं म्हणून ऐका, संत विचारे मिळेल तुम्हाला शांती, वारकरी संप्रदाय जीवनामध्ये घडू शकेल क्रांती. निर्व्यसनी तरुण मुलं हेच करा राष्ट्राची संपत्ती, आणि आदर्श तरुणच टिकवतील शिवाजी महाराजांची संस्कृती. राजे सुद्धा तुकोबांना शरण जातात. हे संतांची ताकद आहे. ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम. काय महाराज, प्रेम सुरू झाल्यापासून पवित्र आणि सोवळे, कुठं पवित्रपणाला किंमत राहिली? पैसा आहे का त्यांच्याकडे बोला, पैशाला सुद्धा कमी नाही. तीच भाग्यवंते सरती पुरते धनवेते. संतांकडे फक्त पवित्र नाही, पैसा सुद्धा बरोबर आहे. काय महाराज सांगता, तुकोबारांच्या घरी खायला काय नव्हतं हे आम्हाला माहिती, तुम्ही म्हणता वय श्रीमंत आहे. ऐका, तुकोबारायांची श्रीमंती, छत्रपतीने धन पाठवलं, राजेंना माघारी पाठवलं. राजे भेट घ्यायला आले, का स्वीकारलं नाही? म्हणले तुम्ही दिलं ते सोनं होतं, पण माझ्याकडे किती दाखवू का? तीन डोंगरावर भजन करायचं होतं तुकोबाराय, भंडारा रामचंद्र गोरडशर, डोंगरावर नजर टाका. छत्रपती नजर टाकली आणि जे तीन डोंगरावर तुकोबाराय भजनाला जात होते ते तीन डोंगर छत्रपती शिवाजी महाराजांना सोन्याचे दिसले. मायबा, तीन डोंगर सोनं होतं तुकोबारायांकडे, फक्त ते वापरीत नव्हते. हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांच्याकडे श्रीमंत कमी नाही. पुढचं ऐका, 400 एकर जमीन त्या काळात, 65 लाखाची जहागीरदारी, पैसा कमी काय, सरती पुरती धनवित्ते. नाथ महाराजांच्या घरी सोन्याची ताटण चांदीच्या वाट्या होत्या वारकऱ्याला जेवायला, सरती पुरती धनवित्ते. ज्ञानोबरायांच्या आजोबा अख्ख्या मराठवाड्याचे कुलकर्णी होते, अख्खा कारभार त्यांच्या सहीशिवाय होत नव्हता. वजनदार कुळातले माणसे ती. नामदेव रात्री काय कमी श्रीमंत आहेत का? वाळवंटात नुसता हात घातला, जेवढे खडे होते तेवढे सोन्याचे करून टाकले. सरती पुरती धनवित्ते. फक्त त्यांनी त्याचा मोह ठेवला ना, त्यांनी एकच धन तुम्हाला परमार्थ महाधन जोडी देवाचे महाराज बस सांगा, पवित्रता सांगितली, त्यांच्याकडे पैसा सांगितलं, त्यांना देवावरती सांगितलं.
देवाचे चरण.
आम्हाला संत नकोच, आम्हाला देव मिळवायचा. संतांचं काय सांगत बसली सुरू झाल्यापासून. ऐका, देव जरी मिळवायचा असेल, सोपं सांगता, एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या माऊलीच्या हस्ते चहा प्यायचा असेल, त्या व्यक्तीनं त्या माऊलीच्या लेकराचं कौतुक करायचं. ताई काय तुमचा मुलगा आहे, किती गोड दिसतो, खोबरगाल बाबरवट कुरळी केस, आणि किती गुटगुटीत, कसलं पांढरं शुभ्र दात लाल होतंय, मोत्यासारखं डोळण, कृष्णावणी दिसतंय. ती शेंबड घासाना त्या नागपुडीत मासे मेले, ते मरणाचं भंगार आहे ती. पण त्याचं ती कुपोषणात पास झाले, त्याचं डोकं वाडक्यावानी, हातपायच्या काड्या झाल्या, ते ढिरडी फुगलेली वगैरे हे करते. पण नुसतं वर्णन करायचं, काय तुमचा मुलगा काय खरंच कलेक्टर होईन का काय पुढे जाईन, असं नुसतं त्या मुलाचं वर्णन करायचं. मुलाचं वर्णन केलं की आई खुश, आणि संताची सेवा केली की देव खुश. अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा.
हरे देवा, हरे देवा.
तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. अभंगाच्या शेवटच्या तुकोबाराय सांगतात, संतांची सेवा केली तर त्या सेवेने देव प्रसन्न होतो. कारण मुलाचा विजय झाला की तो विजय बापाचा सुद्धा असतो. पुत्राच्या विजयी पिता सुखावत जाय, त्या न्यायानं संत सेवा, त्या सेवेने देव प्रसन्न होतो. अशी सेवा आपल्या जीवनामध्ये घडावी असा अभंगाचा भावार्थ. सुंदर कार्यक्रमाचं नियोजन समस्त ग्रामस्थ मंडळी डोणगाव आणि आपण सर्वजण एकत्र हा गोड सप्ताह या ठिकाणी आयोजित करतो. असंच या नाम यज्ञाचं वैभव वर्षोवर्षे आणखी वाढत जावं. आणि डोणगाव म्हणजे संप्रदायाचं अधिष्ठान असलेलं गाव आहे. पंढरपूरचे दिंडी सुद्धा आपल्या गावातून पंढरपूरला जात असते. कार्तिकी वारीच्या वेळी आषाढीलाच असते. मी गेल्या वर्षी भेट देण्यासाठी एकदा आलो होतो पंढरपूरच्या जवळजवळ. आमचे परमार्थ विश्वनाथ महाराज नवरे ही सर्व मंडळी त्याचं नेतृत्व करताना सगळे डोणगावकर वारकरी मला तिथे भेटले होते. आणि असं दिंडी असेल, नामयज्ञ असेल, परमार्थाचा एक विशेष आनंद सोहळा आपल्या गावामध्ये नेहमीच होत असतो. असेच गावचं हे परमार्थाचं वैभव वाढत जावं. गावातली युवा शक्ती, तरुण मुले बहुसंख्येने उपस्थित आहे. तुम्ही या धर्म कार्यामध्ये एकत्रित येऊन ही पताका आपल्या खांद्यावर घ्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो. दत्ता महाराजांच्या प्रेमातून आजची सेवा माझ्याकडे आली. दत्ता महाराजांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे सगळे सहकारी आदरणीय गुरुवर्य वडीलही माझ्या कार्यक्रमाला उपस्थित आहे माझ्यासोबत, त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कर्जतमध्ये भव्य दिव्य ज्ञानोबाराय तुकोबाराय यांचं मंदिर बांधलेलं आहे. कधी त्या परिसरात आले कर्जतला तर एक दिवशी आश्रमाला भेट देण्यासाठी या अत्यंत सुंदर मंदिर आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय पांडुरंग परमात्मा रुक्मिणी साहेबांची भव्य दिव्य मूर्ती. मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, विवेकानंद, संभाजी महाराजांचे पुतळे आहेत. हजारो झाडे आहेत. अगदी नंदनवनात आले वाटतं. एवढं भव्य संस्थान, एवढा भव्य आश्रम अगदी कमी वयामध्ये भगवंतानी माझ्याकडून परिपूर्ण करून घेतला. हे तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. असे सर्वांचे प्रेम आशीर्वाद असावे.